प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाचं यंदा 9वं वर्ष असून हुतात्मा स्मृती मंदिर इथं हा महोत्सव पार पडेल, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेडचे चेअरमन यतीन शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रिसिजन संगीत महोत्सवाविषयी अधिक माहिती देताना डॉक्टर सुहासिनी शहा म्हणाल्या की, या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजे शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रात अनुपम जोशी यांच्या सरोदवादनाचा अनुभव रसिकांना घेता येईल. त्यांना शंतनू देशमुख हे तबल्याची साथ देतील. दुसऱ्या सत्रात किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक पंडित हरीश तिवारी यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना हार्मोनियमवर सुयोग कुंडलकर तर रोहित मुजुमदार तबल्यावर साथसंगत करतील. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रात युवा कलाकार तेजस विंचूरकर यांचं बासरीवादन होईल, तर त्यांच्या पत्नी मिताली विंचूरकर त्यांना तबला साथ करतील. प्रिसिजन संगीत महोत्सवात पहिल्यांदाच पती पत्नी एकत्र सादरीकरण करणार आहेत. अंतिम सत्रात किराणा घराण्याचे पंडित कैवल्यकुमार गुरव यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना तबल्यावर प्रशांत पांडव आणि हार्मोनियमवर स्वरूप दिवाण हे साथ करतील. सोलापूरकरांना या महोत्सवाचा आनंद निःशुल्क घेता येईल. निःशुल्क प्रवेशिका मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारीपासून हुतात्मा स्मृती मंदिरात सकाळी 9 ते दुपारी 12 आणि सायंकाळी 5 ते रात्री 9 या वेळेत उपलब्ध होतील. यासाठी गुरु वठारे मोबाईल 9422066213 यांच्याशी संपर्क साधावा. तसंच रसिकांनी आपली नावं नोंदवून प्रवेशिका घ्याव्यात. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर बसण्याची सोय आहे, अशी माहिती डॉक्टर सुहासिनी शहा यांनी दिली. प्रिसिजनच्या प्रथेप्रमाणे दोन्ही दिवस सायंकाळी ठीक 6:25 कार्यक्रम सुरू होईल. रसिक श्रोत्यांनी वेळेपूर्वीच उपस्थित राहून जागतिक पातळीवरील या कलावंतांच्या स्वराविष्काराचा आनंद घ्यावा, असं आवाहन डॉक्टर सुहासिनी शहा यांनी केलं.
संगीत महोत्सव यावर्षी 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी होतोय. हुतात्मा स्मृती मंदिर इथे असणार आहे आणि दोन्ही दिवशी 6:25 कार्यक्रम सुरू होईल. संगीत महोत्सवाचं हे 9वं वर्ष आहे आणि उद्घाटन म्हणजे आपण सुरुवात करतो आहोत अनुपम जोशी यांच्या सरोद वादनाने. 9 वर्षामध्ये आपण सरोद पहिल्यांदाच घेतो आहोत आणि त्यामुळे त्याचं एक वेगळेपण असणार आहे. आपल्याकडे सचिन पटवर्धन इंदोरचे येऊन गेलेले आहेत, ते देखील सरोद वादक होते, पण त्यांना काही सरोद वाजवताना नखाच्या खाली तारा धरून वाजवावं लागतं आणि त्यामुळे त्यांना काही त्रास झाला, म्हणून मग त्यांनी एक वेगळं इन्स्ट्रुमेंट तयार केलं, स्पॅनिश वीणा, जे त्यांनी आपल्याकडे वाजवलं. सरोदचा कार्यक्रम हा पहिलाच होतो आहे.